अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्याचा सन्मान आपण आयोजकांनी मला प्राप्त करून दिला. सर्व आपल्या श्रोत्यांच्या सहभागामुळे, सर्व आयोजकांच्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे, सहभागामुळे हे संमेलन यशस्वी आणि अर्थपूर्ण होऊ दे अशी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. अर्थ द्वीप भव, स्वतःचा दीप बना. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम. सब्बे सत्ता भवन्तु सुखी सत्ता. अधिकृतपणे अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचं आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या सर्वांच्या.